नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. माजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना अटक, आज न्यायालयात हजर करणार. कन्हैया कुमारसह अन्य चार जणांना विद्यापीठातून निलंबित करण्याची विद्यापीठाच्या उच्चस्तरीय समितीची शिफारस. अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय सरकार योग्य वेळी घेणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. टंचाईग्रस्त गावातल्या शेतकऱ्यांना खरीपासाठी बियाणं मोफत देण्याचा निर्णय. आणि विश्वचषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात. पहिला सामना नागपूरमध्ये भारत न्यूझीलंड दरम्यान आज रंगणार. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. दिल्लीच्या महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना काल सक्तवसुली संचालनालयानं अटक केली आहे. त्यांची सुमारे अकरा तास चौकशी केल्यानंतर संचालनालयानं अटकेची कारवाई केली. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी परकीय चलन विनिमय व्यवस्थापन कायद्याअंतर्गत भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबातल्या काही सदस्यांविरुद्ध तक्रार दाखल आहे. या संदर्भातली चौकशी सध्या सक्तवसुली संचालनालय करतंय. काल सकाळी भुजबळ संचालनालयाच्या दक्षिण मुंबईतल्या कार्यालयात हजर झाले. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते तिथे मोठ्या प्रमाणावर हजर होते. भुजबळ यांना आज सत्र न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या अटकेच्या निषेधार्थ आज नाशिकमधल्या येवला शहर आणि तालुक्यातल्या नगरसूल, अंदरसूल, मुखेड, पाटोदा, राजापूर या ठिकाणी राष्ट्रवादी आणि भुजबळ समर्थकांनी बंदची हाक दिली आहे. काल घोटीजवळ आंदोलकांनी दोन बसेसची मोडतोड केली होती. तसंच काही ठिकाणी रस्त्यावर टायर जाळून निषेध नोंदवला होता. दरम्यान या प्रकरणी भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ यांना यापूर्वीच अटक करण्यात आली असून पुत्र पंकज भुजबळ यांची गेल्या महिन्यात चौकशी करण्यात आली आहे. जागतिक मंदीच्या प्रभावापासून देशाच्या अर्थव्यवस्थेचं रक्षण करण्याचं आव्हान सरकारसमोर असल्याचं प्रतिपादन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं आहे. जागतिक मंदीच्या प्रभावानंतरही देशाच्या आर्थिक विकासाची प्रगती कायम राहिली आहे आणि विकासदर सात पूर्णांक सहा दशांश टक्के ठेवण्यात यश आलंय. सर्वसाधारण अर्थसंकल्पावर काल लोकसभेत झालेल्या चर्चेला ते उत्तर देत होते. गेल्या वर्षी जी क्षेत्र मागे पडली होती त्या क्षेत्रांना वर आणण्यावर सरकारनं भर दिलाय असंही ते म्हणाले. ग्रामीण पायाभूत विकास क्षेत्रासहित इतर क्षेत्रांसाठी सरकारनं भरीव तरतूद केली असल्याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. ऊर्जा क्षेत्रासहित विविध क्षेत्रांमध्ये होत असलेल्या सुधारणा म्हणजे सरकारचं सर्वात मोठं यश असल्याचं जेटली यांनी यावेळी सांगितलं. दुष्काळाची झळ सोसणाऱ्या भागांमध्ये सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करण्यासाठी वीस हजार कोटी रुपयांचा सिंचन निधी कोष स्थापन करणार असल्याची माहितीही त्यांनी सभागृहाला काल दिली. सध्याचं आरक्षणाचं धोरण तसंच पुढे चालू राहणार असून त्यात कुठलाही बदल करण्यात येणार नाही असं सरकारतर्फे काल राज्यसभेत सांगण्यात आलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून तशी कुठलीही मागणी झाली नसल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी राज्यसभेत सांगितलं.
जहां तक सरकार की स्पष्ट नीति है कि आरक्षण की मौजूदा व्यवस्था बनी रहेगी, हर हालत में बनी रहेगी.
काँग्रेस नेते गुलाम नबी आझाद यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची तुलना इसिसशी केल्याप्रकरणी काँग्रेसनं माफी मागावी अशी मागणी काल भाजपानं राज्यसभेत केली.
दुनिया में विश्व शांति में सबसे बड़ा खतरा कोई संगठन बना है जो दुनिया में अराजकता फैला रहा है, वो I S I है. एयरक्राफ्ट्स, मिसाइल्स, टैंक्स, जिनके दस्तावेज छपते हैं कि दूसरे मजहब में विश्वास करने वालों के साथ क्या इलाज होना चाहिए, ये उसकी एक फिलॉसफी, उसके दस्तावेज हैं. और उसकी तुलना करना कि it is like any other organisation, it is like any other organisation, मुझे लगता है आपने जाने अनजाने में I S I S को रिस्पेक्टेबिलिटी दी है इस बयान से, जिससे आपको बचना चाहिए था.
मात्र आपल्या भाषणात आपण अशी कुठलीही तुलना केलेली नसल्याचं आझाद यांनी राज्यसभेत सांगितलं. आपल्या भाषणाची सीडी आपण सरकारला सादर करत असून त्यात काही चुकीचं किंवा आक्षेपार्ह आढळलं तर हक्कभंगाच्या कारवाईला सामोरं जाण्याची तयारी असल्याचं आझाद म्हणाले. सर्व प्रकारच्या मूलतत्ववादाचा विरोध केला पाहिजे असंही ते म्हणाले. आझाद यांच्या स्पष्टीकरणानंतर राज्यसभेत इतर कामकाजाला सुरुवात झाली. दरम्यान काँग्रेस उपाध्यक्ष खासदार राहुल गांधी यांना लोकसभा शिस्तपालन समितीनं राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यावरून नोटीस बजावली आहे. इंग्लंडमध्ये एका कंपनीच्या स्थापनेसाठी राहुल गांधी यांनी दिलेल्या माहितीत ब्रिटिश नागरिक असल्याचं म्हटलं होतं असा दावा भाजपा नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी काही कागदपत्राद्वारे केला होता. त्यानंतर काँग्रेस पक्षानं गांधी यांचं राष्ट्रीयत्व भारतीय असल्याची दुरुस्ती कागदपत्र दाखल केली होती आणि ही टंकलेखनाची चूक असल्याचं म्हटलं होतं. या पार्श्वभूमीवर गांधी यांना ही नोटीस बजावण्यात आली आहे. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा कालचा दुसरा दिवस विधानसभेत दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याच्या मुद्द्यावरून गाजला. संकटग्रस्त शेतकऱ्यांना सरकारनं अठरा हजार कोटी रुपयांची मदत केली असून सरकार योग्य वेळी कर्जमाफीचा निर्णय घेईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिलं. त्यापूर्वी दुष्काळावरच्या चर्चेच्या प्रस्तावाला मदत आणि पुनर्वसन मंत्री एकनाथ खडसे यांनी उत्तर दिलं. मात्र त्या उत्तरानं विरोधकांचं समाधान झालं नाही आणि विरोधकांनी घोषणा देत सभात्याग केला. खडसे यांनी विधान परिषदेतही यासंदर्भातल्या चर्चेला उत्तर दिलं. त्यापूर्वी सरकारनं संकटग्रस्त शेतकऱ्यांसाठी ठोस उपाययोजना न केल्यानं शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्याचा आरोप विधानसभेत विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला. त्यानंतर दोन्ही बाजूचे सदस्य आक्रमक झाले. सरकारनं शेतकऱ्यांना दिलेल्या अठरा हजार कोटींचा हिशोब द्या असं जयंत पाटील यांनी म्हणताच मुख्यमंत्र्यांनी तीव्र शब्दात आक्षेप नोंदवला. विरोधकांनी यापूर्वी राज्यात सत्तर हजार कोटींचे सिंचन घोटाळे, बँक घोटाळे केले, त्यामुळेच काल शेतकऱ्यांची ही परिस्थिती झाल्याचा पलटवार मुख्यमंत्र्यांनी केला.
गेल्या वर्षी आठ हजार आणि यावर्षी दहा हजार कोटी रुपयांची योजना शेतकऱ्यांना दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. कुटुंब प्रमुख असणाऱ्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली तर त्याच्या मृत्यूची चौकशी न करता अथवा या घटनेसाठी अटी न घालता त्याच्या कुटुंबाला एक लाख रुपयांची मदत देण्याची घोषणा एकनाथ खडसे यांनी केली. विमा न उतरवलेल्या कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना झालेल्या नुकसानीपोटी विमा रकमेच्या पन्नास टक्के भरपाई दिली जाईल. त्यासाठी एक हजार कोटीची तरतूद करण्यात आली आहे. तसंच टंचाईग्रस्त धान उत्पादकांना प्रति क्विंटल दोनशे रुपये भरपाई देण्याचंही खडसे यांनी जाहीर केलं. टंचाई जाहीर झालेल्या गावातल्या शेतकऱ्यांना पुढच्या खरीप पिकासाठी मोफत बियाणं देण्याचा निर्णयही त्यांनी सांगितला. टंचाईमुळे नष्ट झालेल्या फळबागांसाठी हेक्टरी अठरा हजार रुपयांची मदत देण्याचंही खडसे म्हणाले. दुष्काळग्रस्त भागातल्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक शुल्क सरसकट माफ करण्यासंदर्भात हे अधिवेशन संपेपर्यंत निर्णय घ्यावा असे निर्देश उपसभापती वसंत डावखरे यांनी काल विधान परिषदेत दिले. राज्य सरकारनं ऑनलाईन औषध विक्रीची परवानगी कुणालाही दिलेली नाही आणि यापुढे देणारही नाही असं अन्न आणि औषध प्रशासन मंत्री गिरीश बापट यांनी काल विधान परिषदेत स्पष्ट केलं. जवाहरलाल नेहरू विद्यापीठाच्या विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष कन्हैया कुमार, पीएचडी प्राप्त विद्यार्थी उमर खलीद, अनिर्बन भट्टाचार्य या विद्यार्थ्यांसह पाच विद्यार्थ्यांना विद्यापीठातून निलंबित करण्याची शिफारस विद्यापीठाच्या उच्चस्तरीय समितीनं केली आहे. कन्हैया कुमार सध्या हंगामी जामिनावर आहे, तर उमर खलीद आणि अनिर्बन भट्टाचार्य न्यायालयीन कोठडीत आहेत. नऊ फेब्रुवारीला या विद्यापीठाच्या आवारात देशविरोधी घोषणाबाजी प्रकरणाच्या चौकशीसाठी ही समिती विद्यापीठाच्या कुलगुरूंनी स्थापन केली होती. या समितीच्या शिफारशींच्या आधारे विद्यार्थ्यांवर कारवाई केली जाणार आहे. नऊ फेब्रुवारीला झालेल्या घटनेत नियमांचं उल्लंघन झाल्याचा निष्कर्ष समितीनं एकमतानं काढला आहे. कामगारांच्या विविध समस्यांचा आढावा घेण्यासाठी पनवेल इथल्या तळोजा औद्योगिक वसाहतीत काल कामगार मेळावा भरवण्यात आला होता. एशियन पेंट्स, निप्पॉन, जेम्स आणि इतर औद्योगिक वसाहतीतील कामगार या मेळाव्यात सहभागी झाले होते. इंटकशी संलग्न असलेल्या कामगार संघटनेच्या वतीनं आयोजित या श्रमिक उत्कर्ष सभेत कामगारांच्या आरोग्यविषयक, वरिष्ठांकडून होणारी पिळवणूक यासह अनेक समस्यांवर तोडगा काढून कामगारांना योग्य दिशा दाखवणं हा या मेळाव्यामागचा मुख्य उद्देश असल्याचं संघटनेचे महासचिव आणि अध्यक्ष कृष्णा मोकल यांनी यावेळी स्पष्ट केलं. मुंबईतल्या नरिमन पॉईंट इथल्या कलम कमलनयन बजाज कला दालनात एकोणीस मार्चपर्यंत कोलकाताच्या प्रसिद्ध चित्रकारांनी आपल्या अप्रतिम चित्रकलेतून साकारलेल्या नयनरम्य चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. पुरातन मंदिरं, श्री गणेशाची विविध मनमोहक रूपं, निसर्ग तसंच प्रत्येक हावभावात खुलून येणारं स्त्रीचं सौंदर्य अशा अनेक चित्रांचा यामध्ये समावेश आहे. प्रसिद्ध चित्रकार इला पॉल यांच्या हस्ते काल या चित्रप्रदर्शनाचं उद्घाटन झालं. चित्रकार स्वाती रॉय, डॉक्टर तापसी डे आणि नंदिता भट्टाचार्य यांनी उत्तम रंगसंगती आणि काही ठिकाणी कॅलिग्राफीचा वापर करत ही चित्र आपल्या अनोख्या चित्रशैलीतून कागदावर साकारली आहेत.
नंदुरबार जिल्हा शासकीय रुग्णालयाला स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत राज्यस्तरावरचं वीस लाख रुपयांचं दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक जाहीर झालंय. या रुग्णालयाच्या बाह्य परिसरात वृक्षारोपण केलं असून वनौषधींची बाग तयार करण्यात आली आहे. घनकचऱ्याची योग्य तऱ्हेनं विल्हेवाट लावली जात असून पावसाळ्याचं पाणी साठवण्यासाठी तळं बांधण्यात आलंय. नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दिल्या जाणाऱ्या सुविधा, भोजन आणि स्वच्छतागृहांची पाहणी तपासणी पथकानं केल्यानंतर पारितोषिकासाठी त्याची निवड झाली. सिरियामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी संयुक्त राष्ट्रांच्या पुढाकारानं जिनिव्हा इथे वाटाघाटी सुरू झाल्यात. सिरियाचे अध्यक्ष बशर अल असाद आणि बंडखोर यांच्यात सत्ता स्थापनेवरून तिढा निर्माण झालाय. मात्र सिरियामधून आपल्या फौजा मागे घेण्याचे आदेश रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी दिले आहेत. ही प्रक्रिया आजपासून सुरू होणार आहे. सिरियामध्ये लष्करानं आपलं काम पूर्ण केलं असल्यानं यापुढे या फौजा तैनात करण्याची आवश्यकता नसल्याचं पुतीन यांनी सांगितलं आहे. आज जागतिक ग्राहक दिन आहे. अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष जॉन केनेडी यांनी पंधरा मार्च एकोणीसशे बासष्ट रोजी अमेरिकी काँग्रेससमोर ग्राहक हक्क जपणारे चार मूलभूत अधिकार मांडले. संयुक्त राष्ट्रांनी या चार अधिकारांचा आठ अधिकारांमध्ये विस्तार केला आणि कन्झ्युमर इंटरनॅशनल या आंतरराष्ट्रीय ग्राहक संघटनेनं हेच अधिकार सनद म्हणून स्वीकारले. तेव्हापासून पंधरा मार्च हा दिवस जागतिक ग्राहक संरक्षण हक्क दिन म्हणून साजरा केला जातो.
बाजारपेठेचा राजा ग्राहक. काळ बदलला. बाजारपेठेच्या स्वरूपाबरोबर ग्राहकही बदलला. ग्राहक सुशिक्षित आणि सजग झाला. आपल्या हक्कांप्रती तो जागृत झाला. पूर्वीच्या काळी उत्पादक आणि व्यापारी बाजारपेठेतल्या वस्तूंचा पुरवठा निश्चित करत. यात काही वेळा ग्राहकांचं शोषणही होत असे. मात्र आजची बाजारपेठ वेगळी आहे. भारताचा विचार केला तर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या जागतिकीकरणाच्या धोरणामुळे भारतीय बाजारपेठ जगातल्या सर्व देशांना खुली झाली आहे आणि परदेशी वस्तू उपलब्ध झाल्या. त्यामुळे आपल्या आवड आणि गरजेनुसार ग्राहक वस्तूंची खरेदी करू लागला. ग्रामीण भागातही बाजारपेठ विकसित होत आहे. ग्राहक हक्क कायदा आणि स्वतंत्र मंत्रालयामुळे ग्राहक अधिक सुरक्षित झाला आहे. ग्राहक न्यायालय आणि ग्राहक हक्क संस्थांमुळे फसवणूक झालेल्या ग्राहकांना न्याय मिळू लागला आहे. उत्पादनांपासून स्वसुरक्षेचा अधिकार, उत्पादनाची माहिती जाणून घेण्याचा अधिकार, स्वतःच्या आवडीची वस्तू मिळवण्याचा अधिकार, तक्रार नोंदवण्याचा अधिकार, योग्य उत्पादन प्राप्त करण्याचा अधिकार आणि ग्राहक शिक्षणाचा अधिकार हे ग्राहकाचे अधिकार त्याला माहीत असणं आवश्यक आहे. उद्योग क्षेत्राच्या विकासाचा डोलारा ज्या ग्राहकावर अवलंबून असतो त्यानं आपल्या अधिकाराबाबत जागृत राहावं हे नक्की.
National Association for the Blind म्हणजेच नॅबच्या माजी सचिव दिवंगत पिलू खंबाटा यांच्या स्मरणार्थ दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांचं काल मुंबईत वितरण झालं. पुरस्कारांचं हे विसावं वर्ष आहे. गेल्या पाच वर्षातल्या कामगिरीवरून हे पुरस्कार ठरवण्यात आले. युनियन बँक ऑफ इंडियानं सुमारे एकशे पंच्याहत्तर अंधांना रोजगार पुरवल्यामुळे या बँकेला पुरस्कारानं गौरवण्यात आलं. सर्वोत्कृष्ट अंध कर्मचाऱ्याचा पुरस्कार अझीम मोहम्मद यांनी पटकावला. ते रिझर्व्ह बँकेच्या तिरुअनंतपुरम शाखेत सहाय्यक व्यवस्थापकपदी काम करत आहेत. सर्वोत्कृष्ट स्वयंरोजगारित व्यावसायिकांचा पुरस्कार डॉक्टर अन्सार यांना मिळाला. क्रीडा क्षेत्रात दिलेल्या उत्तम योगदानाबद्दल भारतीय क्रिकेट संघाचे माजी क्रिकेटपटू चंदू बोर्डे यांना काल कर्मयोगी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. पुण्यातल्या त्यांच्या राहत्या घरी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते बोर्डे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. एकावन्न हजार रुपये रोख, शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. सोलापूर दमाणी पटेल प्रतिष्ठानच्या वतीनं हा पुरस्कार बोर्डे यांना देण्यात आला. कर्मयोगी पुरस्कारानं आपला सन्मान करण्यात आल्याबद्दल आनंदी आहोत अशी भावना यावेळी व्यक्त करत कसोटी क्रिकेटच सर्वोत्तम असून त्यातून खूप काही शिकायला मिळतं असं मत बोर्डे यांनी यावेळी व्यक्त केलं. टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट साखळी सामन्यांना आजपासून सुरुवात होतेय. सलामीचा सामना यजमान भारत आणि न्यूझीलंड यांच्यात नागपूर इथे आज होणार आहे. तसंच महिला टी ट्वेंटी चषक स्पर्धेची सुरुवातही आजपासून होतेय. महिलांच्या स्पर्धेत आज दोन सामने खेळवले जाणार आहेत. भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यातला बंगळुरू इथे पहिला सामना होईल आणि दुसरा सामना न्यूझीलंड आणि श्रीलंका यांच्यात नवी दिल्लीत होईल. हवामान. येत्या छत्तीस तासात विदर्भाच्या तुरळक भागात वादळी पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. माजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना अटक, आज न्यायालयात हजर करणार. कन्हैया कुमारसह अन्य चार जणांना विद्यापीठातून निलंबित करण्याची विद्यापीठाच्या उच्चस्तरीय समितीची शिफारस. अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय सरकार योग्य वेळी घेणार, मुख्यमंत्री. टंचाईग्रस्त गावातल्या शेतकऱ्यांना खरीपासाठी बियाणं मोफत देण्याचा निर्णय. आणि विश्वचषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात. पहिला सामना नागपूरमध्ये भारत न्यूझीलंड दरम्यान आज रंगणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.